चांगल्या आरोग्यासाठी गुळाचा वापर मोठ्या प्रमाणावरती केला जातो, हो ना? पण तुम्ही सुंदर त्वचेसाठी कधी गुळाचा वापर केलाय का? हो, गूळ हा सुंदर त्वचेसाठी खूप गुणकारी आहे. तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. तर मग गुळाचा वापर नेमका स्किनसाठी कसा करावा, याचे फायदे नेमके काय, हे आजच्या व्हिडिओमधून लगेचच जाणून घेऊयात. तर गुळामध्ये ना बरेचसे न्यूट्रिएंट्स असतात आणि सेलेनियम नावाचं घटक असतं. यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट घटकांमुळे त्वचा एव्हरग्रीन राहते आणि खूप फ्रेश दिसते. त्यामुळे आजकाल अनेक जण स्किन केअरमध्ये गुळाचा वापर करतात. त्याचबरोबर साखरेप्रमाणेच गुळामध्ये सुद्धा ऑफकोर्स ग्लायकोलिक ॲसिड नावाचा घटक असतो, ज्यामुळे चेहऱ्यावरचे पिंपल्स, त्याचे डाग कमी होण्यामध्ये मदत होते. आता तुम्ही बघितलं असेल की साखर आपण मोठ्या प्रमाणावरती स्किन केअरमध्ये वापरली जाते. साखरेचे स्क्रब अवेलेबल आहेत किंवा बऱ्याचशा क्रीम्समध्ये वगैरे सुद्धा साखर वापरली जाते. याचं कारणच असं आहे की साखरेमध्ये ग्लायकॉलिक ॲसिड असतं. ग्लायकॉलिक ॲसिड हे उसामध्ये खरं तर प्रेझेंट असतं आणि उसापासूनच गूळ आणि साखर बनवली जाते. सो नॅचरली ग्लायकॉलिक ॲसिड हे साखरेमध्ये सुद्धा येतं आणि गुळामध्ये सुद्धा येतं. त्यामुळे जर गुळाचा वापर स्किनवरती केला तर जो ग्लायकॉलिक ॲसिडने चेहऱ्याला होणारा फायदा आहे तो सुद्धा आपल्याला होतो. सो आपण काय करू शकतो, गुळाचा स्क्रबसुद्धा बनवू शकतो आणि गुळाचे वेगवेगळे फेस पॅकसुद्धा बनवता येतात. सो गुळाचा स्क्रब कसा बनवायचा हे सर्वात आधी मी तुम्हाला सांगते आणि मग आपण वळूयात फेस पॅककडे. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, गुळामध्ये ग्लायकॉलिक ॲसिड असल्यामुळे गुळाचा उत्तम स्क्रब तयार होऊ शकतो. यासाठी तुम्हाला गुळाची पावडर घ्यायची आणि मध घ्यायचा आहे आणि त्यांना तुम्हाला एकत्र करायचं आहे आणि त्यांचा स्क्रब तयार करायचा आहे. तुम्हाला हे जे स्क्रब तुम्ही तयार केले आहे त्याने चेहऱ्यावरती हलक्या हाताने एक तीन मिनिटासाठी मसाज करायचा आहे. त्यानंतर तीन मिनिटासाठी तुम्ही ते स्क्रब केलं की मग तुम्ही चेहरा साध्या पाण्याने धुवू शकता. स्क्रबनंतर जे मी तुम्हाला गुळाचे फेस पॅक सांगणार आहे त्यातला कोणताही फेस पॅक तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. या स्क्रबमुळे काय होईल, तुमची जी डेड स्किन आहे म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरची जी मृत त्वचा आहे ती निघून जाण्यामध्ये मदत होईल, तुमची स्किन व्यवस्थित एक्सफोलिएट होईल आणि स्किन एकदमच हेल्दी दिसेल. आता गुळापासून फेस पॅक्स कसे तयार करायचे ते पाहूयात. फेस पॅक नंबर वन, हा फेस पॅक बनवण्यासाठी एका भांड्यात चिरलेला गूळ आणि गुळा इतकंच पाणी घालून तो जो गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचा बेसन मिक्स करायचा आहे आणि हे जे दोन्ही पदार्थ आहेत त्यांना व्यवस्थित मिक्स करून छान पेस्ट तयार करायची. ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती पंधरा ते वीस मिनिटं ठेवायची आहे. फेस पॅक सुकला की तुम्हाला तुमचा चेहरा धुवून टाकायचा आहे. समजा जर तुम्हाला टॅनिंग झालं असेल किंवा चेहऱ्यावरती पिगमेंटेशन असेल, कुठे काळपटपणा असेल तर हा फेस पॅक तुमच्या नक्की कामी येईल. आता दुसऱ्या फेस पॅकची सुद्धा रेसिपी जाणून घेऊयात. तुम्हाला जर ग्लोईंग स्किन हवी असेल, मऊसूत स्किन हवी असेल तर हा फेस पॅक तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी एक चमचा मध घ्या आणि त्यामध्ये लिंबाच्या रसाचे काही थेंब मिक्स करा.
आणि यामध्ये एक चमचा गुळाची पावडर मिक्स करा. आता याची छान पेस्ट तयार करून घ्या आणि ही जी पेस्ट आहे ती चेहऱ्यावरती दहा मिनिटं लावून ठेवा आणि मग चेहरा जो आहे तो साध्या पाण्याने धुवून टाका. तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तरच लिंबू वापरा, अदरवाईज लिंबू तुम्ही स्किप करा. अशा पद्धतीने हा फेस पॅक जो आहे तो तुम्ही आठवड्यातून तीनदा नियमितपणे वापरू शकता. आधी मी जो फेस पॅक सांगितला तो सुद्धा तुम्ही नियमितपणे आठवड्यातून तीनदा वापरू शकता. आता तिसरा फेस पॅक अशा लोकांसाठी आहे ज्यांना त्यांच्या चेहऱ्यावरचे डाग कमी करायचे आहेत आणि स्किन एकदम ब्राईट दिसावी असं वाटतं. यासाठी गुळाची पावडर घ्या एक चमचा आणि त्यामध्ये टोमॅटोचा रस मिक्स करा. आता याची व्यवस्थित पेस्ट तयार करा आणि ही जी पेस्ट आहे ती संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्या. दहा ते पंधरा मिनिटांसाठी हा फेस पॅक चेहऱ्यावरती तसाच ठेवा आणि मग पंधरा मिनिटांनी चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. अशा पद्धतीने गुळाचा वापर चेहऱ्यावरती कसा करायचा आणि त्याचे फायदे नेमके काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.